नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पापलेट फ्राय. चला मग बघूया. हे आपण पापलेट घेतलेले आहे. हे साहित्य आहे पापलेट, हे चिरून घेतले आहेत पापलेट. ह्यात आपण मसाला लावून मुरून घेण्यासाठी आपण साहित्य घेतले. ह्या घेतलाय गरम मसाला, हे घेतले मसाला, हा घेतलाय गरम हळद, हे आहे तांदळाचं पीठ, हे आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ, हे आहे रवा, तेल आणि मीठ. चला मग करून घेऊया. आणि एक छोटासा लिंबू घेतलेला आहे आपण, तो अगोदर त्याच्यावर पिळत आहोत पापलेटवर. लिंबू पिळून झालेला आहे. मग आपण त्यात टाकत आहोत हळद, मग गरम मसाला, मग मसाला, मीठ, हे सर्व आपण एकत्र लावून घेत आहोत. रवा घेतला आहे. मग आपण घेत आहोत तांदळाचं पीठ, मग आपण घेत आहोत कॉर्नफ्लॉवरचं पीठ, मग आपण घेत आहोत त्यात थोडंसं मीठ. अगोदर आपण मीठ टाकलंय पण यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. मग गरम मसाला थोडासा, मग लाल तिखट मसाला थोडासा, मग हळद. आपण हे सर्व मिश्रण एकत्र करत आहोत. मिश्रण एकत्र झालंय, आपण त्यात थोडंसं तेल टाकत आहोत. तेल टाकून झालंय, परत आपण हे सगळं एकत्र एकजीव करत आहोत. आधी मी गरम केलाय तवा, आता मी त्यात तेल टाकत आहे. तेल टाकलेलं आहे. आता मी पापलेटांना हे जे आपण मिश्रण बनवलं आहे ते लावत आहे. हे लावून झालेलं आहे आपलं. तेल गरम करून झालेलं आहे. आपण त्यात आता टाकत आहोत लसणाची पाकळी. आता त्यात आपण सोडत आहोत आपण जे कोटिंग केलेले पापलेट होते ते आपण त्यात सोडत आहोत. आता मी हे पापलेट फ्राय करत ठेवलेले आहेत. एक बाजून फ्राय झाले की आपण एक बाजूने पलटून घेऊया. एक साईडने भाजून झालेलं आहे. आता मी हे पापलेट एक साईडने परतवून घेत आहे. हे बघा, मस्त असे झालेले आहे. आपले पापलेट तयार झालेले आहेत दोन्ही साईडने भाजून. आता मी हे काढून घेत आहे. हे कसे सुंदर असे आपले पापलेट दिसत आहे. त्यावरून मी कोथिंबीर टाकत आहे. छान असे आपले पापलेटची डिश पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.